बर. हा हा, अरे अरे अरे,
नमे, ए नमे, चेतू, ए चेतू,
बया काय तर आहे भाजी विकायची.
केवढी
बटाटे घ्या बटाटे, कांदे घ्या कांदे.
काय घासाघीस करता तुम्ही?
झालं का दाताळीच काढून? हा, जरा डोळा लागला का जातात बाहेर हुंदडायला.
आई हुंदडायला नाही हो, किराणा भरायला गेलो होतो.
आता परवा तर भरला किराणा, आता लगेच कुठे गेला होतात?
काल संध्याकाळपर्यंत सगळा किराणा संपलाय. तुम्हाला किती वेळा सांगितलंय जरा कमी खात जा म्हणून.
नमे शांत बस जरा.
हा हा, शांत बस म्हण.
माझ्या पोरांचाच खाते, तुझ्या बापाचं खाते होय मी?
कशाला आता माझा बाप काढिता?
काय
सांगतीस नी. बया, सोपा पण कुरकुर करायला लागला ग. बया आता नवीन सोपा घेते बया. ह्यो काय 6 पायाचा आहे ना, 9 पायाचा सोपा घेते आता मी बघ.
आई, 9 पायाचं नको, 15 पायांचा घ्या आळीसारखा.
तुझ्या आई आळी.
अयो माझ्या आईला आळी म्हणाल्या. माझी आई काय आळी आहे का?
अगं या, अगं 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 अगं
अशी करते का माझी आई?
चेतू, खरं सांग, इथं आळी करायची गरज होती काय ग? मुद्दाम घोसाडलीस ना आळी तिथं?
हो हो हो.
ते काय मला माहित नाही. आम्ही काय खर्च करायला इथं मोकळे नाही बसलो. मी काय यांना सांगणार नाही तुम्हाला सोपा बिपा पाहिजे ते.
हा
ते काय नाही, उगाच लय खर्च झालाय आधीच.
आत येऊ का? खरातांचं घर हेच आहे ना?
वय वय, हेच हेच
हा,
येत या.
या या.
वनिता धनाजी खरात तुम्हीच आहे ना?
हा
हा मी माझ्याकडे आणि काय काम काढलं?
हा हा,
या बसा इथं, बसा बसा, मीच आहे, बसा.
इथं बस बस बस.
बस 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 बस. मी श्यामसुंदर राजपूत, मी पॉलिसी एजंट आहे.
हा हा आठवलं बया, ते पूर्वी यायचं आमच्या धनीकडे तेच होय का?
हा हा, तोच तोच तोच.
बया काय काम काढलं नानी?
काय तुमचे मिस्टर धनाजी खरात, त्यांनी 15 वर्षांपूर्वी तुमच्या नावाने एक पॉलिसी काढली होती.
हा हा बया माझ्या नावाने काढली होती.
हो हो, ती परवा मॅच्युअर होणार आहे, तर त्याचे तुम्हाला बुवा 5 लाख रुपये मिळणार आहेत.
हा किती?
5 लाख.
बया
हा, 5 लाख.
किती? 5 लाख.
5 लाख रुपये.
हा, आता यांच्या मिस्टरांनी यांच्या नावावर काढली म्हटल्यावर यांनाच मिळणार ना 5 लाख रुपये.
बया माझ्या नाव,
खरंय खरंय.
हो हो.
बया धनीचं लय प्रेम आहे माझ्यावर.
उगाच लय बोल लावत होते त्यांना.
असं.
हे मी जबा माफ कर रे बाबा. द्या 5 लाख द्या.
नाही नाही, असे असे लगेच नाही देता येत ते, त्याची एक प्रोसिजर असते.
काय काय असतं ग?
म्हणजे एक फॉर्म आहे बघा, हा फॉर्म आहे ना,
हा.
हा.
याच्यावर तुम्हाला सही करावी लागते. मग हा फॉर्म मी सबमिट करणार, मग चेक येईल.
हा.
परवा तो चेक घेऊन येईल मी आणि घरपोच देईल तुम्हाला.
हा.
तर इथे इथे सही करा बुवा तुम्ही,
हा.
आईंना सही नाही येत, त्या अडाणी आहेत.
तुझ्या आई असं लाडानी मला सांग.
मग सही करा.
नाही म्हणजे
कशाला बोलते?
घ्या पेन, घ्या पेन घ्या.
ते बोटा हिशोब करते ना मी, ते सांगत द्या.
हा.
अच्छा अच्छा अच्छा,
आता अंगठाच लावते,
हा.
अंगठा अंगठा, बरं, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
नंतरला याल तेव्हा.
हे घ्या. हां, इकडे इकडे इकडे, हां
वा.
कुठं लावू?
इथे इथे.
बया मज्जा आहे बाबा आईंची.
हां, thank you thank you.
मामांजी पण भारी निघाले बर का. ठेवू फोन ठेवू फोन म्हणत म्हणत तब्बल 5 लाख रुपये ठेवून दिला आईंसाठी. पण मी काय म्हणते भाऊ, म्हणजे का बा म्हणजे एक्झॅक्ट 5 लाख मिळणार आहेत का बा, म्हणजे असं काही कमी जास्त असे काही मिळणार आहेत बा?
हां बोला ना. नाही नाही नाही, 5 लाखच ना.
5च लाख मिळणार आहेत.
म्हणजे या पॉलिसी संदर्भात कसं आहे बुवा की पॉलिसी मॅच्युअर झाल्यानंतर ज्या व्यक्तीच्या नावे ती पॉलिसी आहे ती जर जिवंत असेल तर मॅच्युअर झाल्यानंतर 5 लाख मिळतील.
हा. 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 अच्छा.
पण समजा आधेमध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर जी कोणी नॉमिनी आहे त्याला डबल पैसे मिळतील, म्हणजे 10 लाख रुपये.
हा. अच्छा, म्हणजे 2 दिवस आहेत आपल्या हातात.
तसं आहे.
2 दिवस आहेत म्हणजे?
नाही नाही तसं नाही, असंच गंमत केली हो, गंमत केली, असं काही नाही.
नाही नाही, काही तसं नाही, नाही.
हां
उगाच बूस्टर डोस दिला म्हातारीला.
नाही तर काय बोलले?
नाही काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही,
काय उगाच दिला म्हणतेस होय?
नाही नाही असं.
करोनाने मेले पाहिजे होते मी.
अहो आई,
आई कशा बोलत ग, माणूस आलाय बाहेरचा, जरा जिभेला आळा घाला.
अहो आई तसं नाही हो. मला काय म्हणायचं होतं का बुवा कसं आहे, म्हणजे 10 लाख रुपये मिळाले असते तर मग आमच्या भविष्याची चिंता मिटली असती बुवा. म्हणजे कसं तुमचं थाटामाटात करता आलं असतं आम्हाला.
काय
ती अंत्ययात्रा.
कसं बोलते का भाऊ?
हां हां,
ते 5 लाख आले ना, इथं माझ्या हातावर ठेवायचं, नाही तर मी असायचे आंघोळ बिंगोळ करत तुम्ही याल तर ह्या सांगतील आमची सासू वर गेली म्हणून.
हो हो, नाही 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 नाही, मी तुमच्या हातात चेक देणार, तुमची सही लागेल पैसे मिळाल्याबद्दल बुवा.
हा माझ्याकडे द्या. हा हा चालतंय. हा बरं चालतंय.
हां, आणि त्याच्यानंतर मी जाईल. हां, चला.
5 लाख मिळणार.
वा ना वा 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 ना.
काय मग आता बया कसं करायचं बाया, कसं करायचं बरं, कसं मग करायचं कसं बया
कशाच
पैशांचं हो. मी काय म्हणते, समजा तुम्ही खटकन मिळा तर खटकन 10 लाख रुपये मिळतील.
नमे?
आई गंमत करताय तो. ताई, ताई आपल्याला 5 लाख मिळणार आहेत.
हा
आई,
5 लाख रुपये.
आई
अगं हिच काय कसं गळा दाबून मारून टाकतेस वय?
आई गंमत
केली.
अशी गंमत करता तू?
आम्ही काय अशाच नाही का? अहो आई, अहो आमचा जीव आहे तुमच्यावर.
गंमत केली आई गो आई.
हा,
बया मला किती छान वाटत आमची सासू किती.
हळूहळू गळ्याजवळ येतोय हात.
अहो, आई. काय हो आई, कसं आहे, पैसा आज आहे उद्या नाही, माणसं आज आहेत उद्या नाही, परवा पैसा आहे.
म्हणजे
म्हणजे कसं ना आई, पैसे कमवता येतात, माणसं कमवता येतात का?
सगळं का सगळं हा,
हा, पण मला खरं सांगा, काय करणार आहे तुम्ही एवढ्या पैशांचं? हा, तसं नाही हो आई, मला काय वाटत का बा, म्हणजे आता तुम्हीच म्हणता का एक नातवंड आण, पण काय ना वर छताकडं बघितलं ना का भावंड आणायचा मूडच होत नाही हो.
मी बघीन माझं काय करायचं ते. म्हणजे
कशी झाली आपली छत, सिलिंग बघा कसं झालंय. माझं काय म्हणणं आहे, थोडेफार पैसे द्या, मस्तपैकी निळा रंग मारिते, मस्त चांदण्या काढीते, चंद्र काढीते, म्हणजे मग मधुचंद्राचा फील येईल मला.
गप्प का ग? हा, चांदण्या पाहिजे वे तुला. आम्हाला दोन दोन लेकरं झाली, पत्र्याला दोन भुका पडली होती तरी झाली ना. यांना लेकर काढायला चांदण्या पाहिजे होय वरती.
मोडी आहे
नाही ताई, ते जाऊ दे, ते काय कधी पण होईल, ते जाऊ दे. आई, माझ्या आईच्या ना गुडघ्याच्या वाट्या बदलायच्या, तो 2 लाख रुपये खर्च सांगितलाय आई.
काय आणि तुझ्या तुझ्या आई आहे ना बुड खासून खासून मेली ना तरी चालल, मी नाही देणार. माझ्या पैसे ठेवले नवऱ्याने, तुझ्या आईला देऊ वाट्या बदल्या वे.
घ्या तुमचे 5 लाख रुपये तुम्हालाच घ्या, आम्हाला नको. काय करणार आहे एवढं?
मलाच ठेवणार आहे, काय करणार आहे मी करीन माझं काय ते.
माझ्या माड्यावर काय माहित.
मी घेईन नव्याली गाडी घेईन, देवदर्शनाला जाईन, पहिलं तर जबाच्या दर्शनाला जाणार आहे, मग जाईन शिर्डीला, मग प्रत्येक महिन्याला नाही का नवा सिनेमा बघीन आणि पैठणी घेईन. पैठणी तुम्हाला नाही, मलाच घेणार आहे.
आम्हाला पण
बघा कशी तुमच्या नाकावर टिचून रोज पैठणी घालते की नाही ते बघा. कोणा
मामांजीचा फोन आला.
मामा आपण माम.
आहे का? उचल.
हॅलो.
हॅलो,
ओ मामाजी, भया
अरे काय बेटा, कशी आहे नावा तू?
आवाज लय टर्ररून आलाय हो मामाजी.
आणि ती दुसरी कुठं आहे? 15 पायाची आळी.
मामाजी तुम्ही लयच मनकवडे निघाले हो. बरोबर आहे का मामांजी?
अरे मस्त बेटा, काय ऊस आला इकडं टरारून.
हा, ते तर नेहमीच आहे.
अगं 6-6 पेऱ्याचा ऊस आहे, 8-8 इंचाचं पेर आहे टंबरलेलं.
भया
मग फारच जोरात यावेळी ऊस आलेला आहे आपला.
भारी मजा. मामांजी, आईला लॉटरी लागली तर 5 लाखाची तब्बल.
हा, त्या गंजेल नांगर लॉटरी लागली.
अहो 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 मामांजी, लॉटरी म्हणजे ते नाही का तुम्ही काहीतरी ते पॉलिसी काढली होती, ते श्याम सुंदर आलते ते राजपूत.
अरे काय ह्याची लॉटरी लागली? बर बर बर, त्यो आलता का राजपूतचा त्यो?
हा हा, तर ते आता सह्या घेऊन गेलेत आईंकडनं आणि म्हणलेत का परवा चेक घेऊन येतो 5 लाखाचा.
बर बर, मग झालं का त्याची मिचुअर काय ते?
हा, ते ते होणार आहे 2 दिवसांनी.
हा, मग एक काम कर बेटा, ते 5 लाखाचा चेक आला का नाही, त्यो त्या गठुड्याच्या बँकेत टाकला की त्या खात्यावरून डायरेक्ट माझ्या खात्यावर ट्रान्सफर मारायचा.
हा. हा. अहो पण ते आईंना पाहिजे होते 5 लाख रुपये, त्यांना काहीतरी करायचं होतं त्याचं.
अरे का बावळट आहे का पोरी हो तुम्ही?
एक मिनिट त्यांना.
आपल्या वावरातली जी हिर आहे ना, त्या हिरीच्या शेजारी आपल्याला 4 गुंठा जागा घ्यायची.
हॅलो हॅलो धनी, वनी बोलतेय. ऐका ना, ते 5 लाख मिळणार तर म्हटलं मग नवीन सोफा घेऊ, गाडी घेऊ, देवदर्शनाला जाऊ जोडीनं. धनी.
तुझ्या काय बापाचे पैसे आहे का ग? ठेव फोन,
अहो ऐका तर मग जोडीनं गेलो असतो देवदर्शन.
फोन ठेव,
ऐका ना, तर जोडीनं जाऊ दोन.
ठेव फोन.